जय हिंद दोस्तांनो, exam Gurukul या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात ज्या महनीय व्यक्तींनी आपलं योगदान दिलेलं आहे त्यांच्यावरती आधारित gems of India नावाची एक मालिका आपण सुरू करत आहोत आणि या मालिकेमधले जे पहिलं व्यक्तिमत्व आहे ते आहे स्वातंत्र्यवीर सावरकर. मित्रांनो, या चॅनलवरती आपण जर नवे असाल तर या चॅनलला निश्चितपणे सबस्क्राईब करा. याचा फायदा आपल्याला सर्व आगामी स्पर्धा परीक्षांसाठी निश्चितपणे होणार आहे. तर मित्रांनो, सावरकरांची पूर्ण व्यक्तिमत्व आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये उलगडणार आहोत. सावरकरांचा जन्म अठराशे त्र्याऐंशी साली अठ्ठावीस मे रोजी झालेला आहे आणि यांचं निधन जे झालेलं आहे ते सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्टला झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आता यांचं संपूर्ण नाव काय दोस्तांनो, तर संपूर्ण नाव जे आहे यांचं ते आहे काय Vinayak Damodar Savarkar. कुठं जन्माला आले होते? जन्मगाव जे आहे ते नाशिक जिल्ह्यातल्या भगूर या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. आणि मग जे काही प्राथमिक शिक्षण झालंय साधारणतः ते भगूरला झालेलं आहे, नाशिकला झालं आहे आणि पुढील महाविद्यालयीन शिक्षण जे आहे त्या पुण्याला सुद्धा झालेलं आहे. आता या प्रत्येक व्यक्तिमत्वावरती कुणाचा ना कुणाचा प्रभाव असतो. सावरकरांवरती सुद्धा निश्चितपणे एका व्यक्तिमत्वाचा प्रभाव होता आणि ते कोण होते दोस्तांनो, ते होते जोसेफ मॅझिनी. जोसेफ मॅझिनी हे इटालियन क्रांतिकारक होते आणि यांच्या विचारांनी, यांच्या लिखाणाने सावरकरांवरती विलक्षण असा प्रभाव पडलेला होता. दोस्तांनो, तो काळ आहे अठराशे सत्त्याण्णवचा आणि तेव्हा आपल्याला कल्पना आहे की पुण्यामध्ये चालू होती प्लेगची साथ आणि प्लेगची उंदरं शोधण्यासाठी प्लेग कमिशनर रँड जे होते त्यांनी भारतीय लोकांचा अनन्वित छळ केलेला होता आणि या छळाचा जो बदला आहे तो घेतलेला आहे कोणी, चाफेकर बंधूंनी. चाफेकर बंधूंनी प्लेग कमिशनर रँडची हत्या केलेली आहे. या घटनेचा सुद्धा सावरकरांवरती विलक्षण प्रभाव पडला आणि मग त्यांनी एक प्रतिज्ञा केली होती वयाच्या चौदाव्या वर्षी अठराशे अठ्ठ्याण्णवला की माझ्या मायभूमीच्या स्वातंत्र्यासाठी मी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मारता मारता मरेतो झुंजेन. फाईन, ही प्रतिज्ञा दोस्तांनो परत एकदा सांगतो, वयाच्या किती वर्षी घेतलेली आहे, चौदाव्या वर्षी. मग कालांतराने अठराशे नव्याण्णव ते एकोणीसशे एक जानेवारी, टू बी मोर प्रिसाईज एकोणीसशे साली यांनी तरुणांना क्रांतिकार्याकडे वळवण्यासाठी एका क्रांतिकारक संघटनेची स्थापना केलेली आहे, ज्याचं नाव आहे दोस्तांनो काय, मित्र मेळा. मित्र मेळा क्रांतिकारी संघटना स्थापन झालेली आहे. मग पुढं जे आहे एकोणीसशे एक साली सावरकरांनी आपली मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे आणि मग एकोणीसशे दोन या कालावधीमध्ये हे महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी पुण्याच्या नामवंत अशा फर्ग्युसन कॉलेजमध्ये दाखल झाले. तिथंच त्यांनी आपली बी एची डिग्री जी आहे ती प्राप्त केलेली आहे.
दोस्तांनो, आपल्याला तर कल्पना आहे की मित्रमेळा संघटना जी स्थापन झाली होती ती एकोणीसशेला स्थापन झाली होती आणि एकोणीसशे चारला एकोणीसशे चारला मित्रमेळा या संघटनेचं रूपांतर जे झालेलं आहे दोस्तांनो, कोणत्या संघटनेमध्ये, तर अभिनव भारत या संघटनेत रूपांतर झालेलं आहे. फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकत असताना एकोणीसशे पाच साली यांनी परदेशी कापडाची होळी केलेली होती आणि त्याबद्दल त्यांना वसतिगृहातून काय करून टाकण्यात आलं होतं, काढून टाकण्यात आलं होतं, म्हणजे निष्कासित करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे दहा रुपये दंडसुद्धा त्यांच्यावरती जो आहे तो ठोठवण्यात आला होता. मग एकोणीसशे सहा ते एकोणीसशे दहा हा जो कालावधी आहे हे उच्च शिक्षणासाठी विशेषतः कायद्याचा अभ्यास करण्यासाठी गेले होते कुठं, इंग्लंडला. आणि इंग्लंडमध्ये ऑलरेडी श्यामजी कृष्ण वर्मा यांनी क्रांतिकारकांना प्रोत्साहन देण्यासाठी इंडिया हाऊस नावाची एक संस्था स्थापन केली होती आणि या माध्यमातून श्यामजी कृष्ण वर्मा भारतातल्या क्रांतिकारक विचारांकडे आकृष्ट असणाऱ्या तरुणांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देत असत. अशीच एक शिष्यवृत्ती ज्याचं नाव आहे श्री शिवाजी शिष्यवृत्ती सावरकरांना प्राप्त झाली आणि ही शिष्यवृत्ती त्यांना मिळावी अशी शिफारस लोकमान्य टिळकांनी श्यामजी कृष्ण वर्मांना केलेली होती. अशा प्रकारे इंग्लंडला गेले आणि इंग्लंडमध्ये यांनी अतिशय भरीव कामगिरी केलेली आहे. आता इंग्लंडमध्ये काय काय केलं आहे यांनी, तर क्रांतिकारकांच्या सभांचं आयोजन केलेलं आहे दोस्तांनो. त्याचप्रमाणे बॉम्ब बनवण्याचं तंत्रज्ञानसुद्धा प्राप्त केलं आहे आणि इंग्लंडमधनं भारतीय क्रांतिकारकांना मदत करण्यासाठी पिस्तूल पाठवणे हा सुद्धा या उपक्रमाचाच एक भाग होता. आता सावरकरांच्या हालचालींवरती ब्रिटिश सरकारचं लक्ष होतं, त्यामुळं सावरकर काही कालावधीसाठी गेले पॅरिसला, म्हणजे फ्रान्सला गेले आणि वातावरण थंड झालं असं जेव्हा त्यांना वाटलं परत एकदा इंग्लंडला आले. इंग्लंडला आल्या आल्या एकोणीसशे दहा साली लंडन येथे त्यांना अटक करण्यात आलं आणि त्यांची रवानगी कुठं करण्यात आलेली आहे, भारतात. आता भारतात त्यांना आणणारं जे काही जहाज होतं ते होतं कोणतं, त्या जहाजाचं नाव आहे दोस्तांनो मोरिया. आणि जेव्हा ही बोट फ्रान्सच्या समुद्रकिनाऱ्याजवळ आली तेव्हा सावरकरांनी जहाजातून सुटका करून घेतली, समुद्रात उडी मारली आणि फ्रान्सच्या मार्सेलिस बंदरात ते पोहोचले. फाईन. आता वास्तविकरित्या फ्रेंच भूमीवरती असल्यानंतर फ्रेंच पोलिसांनाच यांना अटक करण्याचा अधिकार होता, पण ब्रिटिश पोलिसांनी पोहत जाऊन परत एकदा सावरकरांना ताब्यात घेतलं आणि यांना भारतात आणण्यात आलं. भारतात यांच्यावरती खटला चालला. या खटल्यामध्ये स्वतःचं जे काय म्हणणं होतं एका निष्णात वकिलासारखं, कायद्याचा अभ्यास झालेलाच होता, तर सावरकरांनी आपलं जे म्हणणं आहे ते न्यायालयासमोर मांडलं. पण निकाल अगोदरच लिहिण्यात आला होता आणि एकोणीसशे अकराला सावरकरांना पन्नास वर्षाच्या काळ्या पाण्याची शिक्षा ठोठवण्यात आली. मित्रांनो, या पंचवीस पंचवीस वर्षाच्या दोन शिक्षा होत्या, पंचवीस प्लस पंचवीस पन्नास वर्षे जन्मठेपेची शिक्षा होती. आता कोणत्या तुरुंगात त्यांना ठेवण्यात आलेलं आहे तर अंदमानचं तुरुंग जे आहे ज्याला आपण सेल्युलर जेल म्हणतो अशा ठिकाणी यांना ठेवण्यात आलेलं आहे. फाईन. इथं नाशिकच्या कलेक्टर जॅक्सनच्या खून खटल्यात यांना गोवण्यात आलं होतं. पार्श्वभूमी पण लक्षात घ्या की जे पिस्तूल सावरकरांनी पाठवलं होतं त्याच पिस्तुलांनी अभिनव भारत संघटनेचा एक सदस्य होता अनंत कानेरे यांनी नाशिकच्या कलेक्टर जॅक्सनचा खून केला होता आणि या खटल्यामध्ये सावरकरांना गोवण्यात आलेलं आहे, हे लक्षात घ्या. आणि जेव्हा यांना पन्नास वर्षाची शिक्षा ठोठवण्यात आली तेव्हा सावरकरांच्या तोंडून आपसुकच उद्गार निघाले, पन्नास वर्ष तोवर ब्रिटिश राज्य टिकले तर ना. फाईन. हे बघा, हे वाक्य केव्हा उच्चारलेलं आहे, एकोणीसशे अकराला. फाईन. पन्नास वर्षाची शिक्षा कंप्लीट होणार होती केव्हा, एकोणीसशे एकसष्टला. आणि सावरकरांची भविष्यवाणी खरी ठरली की त्याच्या अनेक वर्ष अगोदरच भारताला काय मिळालेलं आहे, स्वातंत्र्य मिळालेलं आहे. फाईन. आता या अंदमानच्या तुरुंगामध्ये अतिशय काबाड कष्टाची कामं सावरकरांना करावं लागली. नारळाचा कथ्थाकूट टाकणे, तेलाचा घाणा जो आहे तो बैलासारखा फिरवणे, पुष्कदा सावरकर भिंतीवरती लिखाण करून टाकत असत आणि ते ब्रिटिश लोक त्याच्यावरती परत एकदा पांढरा रंग मारत असत. त्यामुळे सावरकरांनी आपलं लिखाण जे आहे हे आपल्या मनपटलावरती जे आहे ते बिंबवून ठेवलेलं होतं. मग जनतेचा आग्रह आणि ब्रिटिश सरकारवरती जो जबा दबाव आला त्यानुसार एकोणीसशे एकवीस साली सावरकरांची तात्पुरती सुटका झालेली आहे. फाईन. आणि रत्नागिरी येथील तुरुंगात त्यांचं वास्तव्य झालेलं आहे. मग पुढं एकोणीसशे चोवीसला कोणत्याही प्रकारच्या राजकीय चळवळीत सहभाग न घेण्याच्या अटीवरती यांची जी आहे ती सुटका करण्यात आली आणि रत्नागिरी येथे सावरकरांनी राजकीय कार्य सोडून सामाजिक कार्याकडं आपला जो कल आहे तो वळवलेला आहे. आता रत्नागिरी येथील वास्तव्यात कोणकोणतं काम केलेलं आहे तर दोस्तांनो, यांनी अस्पृश्यता निवारणाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. नंतर सहभोजन, ठीक आहे, सहभोजन, सर्व जाती धर्माच्या लोकांबरोबर सहभोजन, अस्पृश्यता निर्मूलनाचा हा प्रयत्न आहे. नंतर शुद्धीकरण मोहीम यांनी सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरीमध्ये एक प्रसिद्ध असं मंदिर आहे पहा दोस्तांनो, ज्याचं नाव काय, पतित पावन मंदिर. या मंदिराची सुद्धा उभारणी सावरकरांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि मग आपल्याला कल्पना आहे, भारत सरकारचा कायदा एकोणीसशे पस्तीस नुसार एकोणीसशे सदतीसला प्रांतिक निवडणुका झाल्या. प्रांताप्रांतात निवडणुका झाल्यानंतर मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री बाळासाहेब खेर झाले आणि त्यांनी जर पहिला निर्णय कोणता घेतला असेल महत्त्वपूर्ण, त्यापैकी एक जो निर्णय होता तो एकोणीसशे सदतीस साली सावरकरांची कायमची सुटका झालेली आहे.
आता सावरकरांचा संबंध हिंदू महासभेशी आलेलाच होता आणि एकोणीसशे सदतीस ते त्रेचाळीस या कालावधीत हे हिंदू महासभेचे अध्यक्ष म्हणून राहिलेले आहेत आणि अध्यक्ष पदावरून निवृत्त झाल्यानंतर सुद्धा लाईक एक विचारवंत म्हणून हिंदू महासभेला मार्गदर्शन करण्याचा जे कार्य आहे ते सावरकरांनी सातत्यपूर्ण रीतीने केलेलं आहे. आता एकोणीसशे अडतीस साली सावरकर मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झालेली आहे आणि हे संमेलन कुठं भरलं होतं दोस्तांनो? हे भरलं होतं कुठं तर मुंबईला. नंतर गांधीजींनी एकोणीसशे बेचाळीसला चले जाव चळवळ सुरू केली होती. या चले जाव चळवळीला सावरकरांनी केलेला आहे विरोध, ही बाब आपण लक्षात ठेवावी. ठीक आहे. आणि मग भारताला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीस साली आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसला महात्मा गांधी यांची हत्या केलेली आहे कोणी? नथुराम गोडसेंनी. आता गांधी हत्याकांड या खटल्यामध्ये सावरकरांचं नाव गोवण्यात आलं, फाईन, कारण की नथुराम गोडसेंनी दिल्लीला गांधीजींची हत्या करण्याच्या काही दिवस अगोदर सावरकरांची भेट घेतली होती, पण सावरकरांच्या विरुद्ध कोणताही पुरावा आढळला नाही, त्यामुळे सावरकरांची काय करण्यात आलेली आहे? निर्दोष सुटका करण्यात आलेली आहे. फाईन. मग साधारणतः एकोणीसशे सहासष्टला यांनी प्रायोपवेशन करून आपलं इहलोकीची यात्रा जी आहे ती संपवलेली आहे. म्हणजे एकोणीसशे सहासष्टला यांचं झालेलं आहे निधन. एकोणीसशे चौसष्टलाच त्यांनी असा विचार बोलून दाखवलेला होता की भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याचं माझं स्वप्न जे आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि ऑब्व्हियसली मग त्या अनुषंगाने प्रायोपवेशन करून यांचं निधन झालं एकोणीसशे सहासष्टला. आता यांच्या संदर्भात काही महत्त्वाचे मुद्दे आपल्या लक्षात ठेवायचे आहेत किंवा यांना टोपण नाव काय, तर कोणत्या नावाने ओळखले जातात ते? स्वातंत्र्यवीर. साधारणतः तुम्ही जर पाहाल ना, अंदमान आणि रत्नागिरी हा पूर्ण कालावधी जर यांचा तुरुंगातल्या वास्तवाचा जर काढला तर एकूण सत्तावीस वर्ष यांनी तुरुंगात काढलेली आहेत दोस्तांनो. फाईन. सावरकर भारतीय इतिहासातले एक उपेक्षित व्यक्तिमत्व आहेत, पण तरीसुद्धा सावरकरांवरती एक चित्रपट काढलेला आहे प्रसिद्ध गायक सुधीर फडके यांनी. ठीक आहे, सुधीर फडकेंनी तो एक चित्रपट काढलेला आहे यांच्यावरती. आणि आपला जो तिरंगा आहे त्याच्यामध्ये जे धर्मचक्र पाहायला मिळतं, तर आपल्या तिरंग्यामध्ये धर्मचक्र असावं अशी सूचना सावरकरांनी डॉक्टर राजेंद्र प्रसादांना केली होती आणि ती सूचना जी आहे त्याचं तंतोतंत पालन घटना समितीने सुद्धा केलेलं आपल्याला पाहायला मिळतं दोस्तांनो. फाईन. सावरकरांनी अखंड हिंदू राष्ट्राची जी आहे ती संकल्पना मांडली होती आणि दोस्तांनो यांच्या अस्थींचं विसर्जन आणखी झालेलं नाही आहे. जेव्हा अखंड हिंदुस्थान होईल, म्हणजे आजचा भारत, आजचा पाकिस्तान, आजचा बांगलादेश, ठीक आहे, तेव्हाच माझ्या अस्थींचं विसर्जन करावं अशा प्रकारचं मत जे होतं ते होतं कुणाचं? सावरकरांचं. आता यांचा एक अतिशय महत्त्वपूर्ण विचार आहे की गाय हा उपयुक्त पशु आहे. फाईन. यांचा एक वादग्रस्त म्हणा, पण हा यांचा विचार आहे. नंतर यांची एक सुप्रसिद्ध कविता ने मजसी ने मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. फाईन.
अंदमान निकोबारची राजधानी पोर्ट ब्लेअर इथल्या विमानतळाचं नामकरण स्वा Veer Savarkar यांच्या नावाने करण्यात आलेलं आहे केव्हा? दोन हजार दोन साली दोस्तांनो. आणि एकोणीसशे नऊला जो काही मोर्ले मिंटो सुधारणा कायदा होता त्याला सुद्धा सावरकरांनी विरोध केला होता. हा सुद्धा एक मुद्दा होता सावरकरांना पन्नास वर्षाची शिक्षा होण्यामागचा. आता सावरकर देशभक्त तर होतेच होते, त्याचप्रमाणे साहित्यिक सुद्धा होते, समाजसुधारक होते, विचारवंत होते, क्रांतिकारक होते आणि हिंदू राष्ट्रवादाचे जे आहे हे पुरस्कर्ते सुद्धा होते. आता जसं मी नमूद केलेलं आहे की सावरकर हे साहित्यिक होते, तर आपल्याला यांची ग्रंथसंपदा सुद्धा पाहिजे. विपुल अशी ग्रंथसंपदा आहे, पण त्यातले काही महत्त्वपूर्ण ग्रंथच आपण जे आहेत ते अधोरेखित केलेले आहेत. सर्वात पहिलं माझी जन्मठेप, माझी जन्मठेप. नंतर अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर, या पुस्तकामध्ये अठराशे सत्तावन्नचा उठाव म्हणजे राष्ट्रीय उठाव होता हे सावरकरांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि दोस्तांनो इथं ई लिहिलेलं आहे पहा, म्हणजे हा ग्रंथ कुठं लिहिलेला आहे? इंग्लंडला. नंतर मला काय त्याचे नावाचा एक ग्रंथ. नंतर काळे पाणी, जी काही शिक्षा त्यांना भोगावी लागली त्या काळातले जे काही अनुभव आले ते अनुभव त्यांनी माझी जन्मठेप आणि काळे पाणी या दोन पुस्तकांमध्ये रेखाटलेले आहेत. नंतर मोपल्यांचे बंड, केरळमधली मुस्लिम जमात आहे मोपला, त्यांनी बंड केलं होतं केरळमध्ये, त्याच्यावरती एक पुस्तक आहे. हिंदुत्वाची सर्वात सुंदर अशी व्याख्या हिंदुत्व या पुस्तकामध्ये यांनी केलेली आहे. नंतर हिंदू पद पातशाही, संन्यस्त खडक, खडक म्हणजे दोस्तांनो काय? तलवार. नंतर यांचा काव्यसंग्रह होता कमला नावाचा काव्यसंग्रह. नंतर आणखीन एक ग्रंथ लिहिला यांनी बोधिवृक्ष. नंतर इटालियन क्रांतिकारक ज्यांचा यांच्यावरती प्रभाव होता जोसेफ मॅझिनी यांचं चरित्र सुद्धा लिहिलं आहे त्यांनी इंग्लंडमधील वास्तव्यात. आणि शिखांचा इतिहास, एक पराक्रमी जमात शीख लोक जे आहेत त्यांचा इतिहास सुद्धा लिहिलेला आहे सावरकरांनी, हा सुद्धा कुठल्या वास्तव्यात? इंग्लंड येथील वास्तव्यात. तर मित्रांनो ही झाली सावरकरांबद्दलची संपूर्ण इत्याभूत माहिती. आपल्याला जर व्हिडिओ लेक्चर आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद दोस्तांनो.